Aku's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज शुक्रवार स्पेशल रेसिपीमध्ये आपण करत आहोत ते शेंगादाण्याचे लाडू. आज उपवास आहे, चतुर्थी आहे, त्याच्यामुळं आज आपण शेंगादाण्याचे लाडू करत आहोत. फक्त दोनच गोष्टी याला लागतात, एक तर शेंगदाणे आणि दुसरा गूळ. अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे, लाडू आहेत. अगदी लहान मुलापासनं थोडा मोठ्यापर्यंत सगळ्यांना हे लाडू आवडतात. तर चला सुरू करू याची रेसिपी. मी हे पाव किलो शेंगदाणे घेतलेत आणि तेवढाच गूळ पण आहे. दोघांचंही प्रमाण अगदी सारखं हवं. तर पहिल्यांदा अगदी मंद आचेवर आपण शेंगदाण्याला भाजून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen, मस्त खा स्वस्थ राहा. बघा आपले शेंगदाणे आता छान भाजले गेलेले आहेत, त्याला आता आपण खाली काढून घेऊया. भाजलेले शेंगदाणे थंड होण्यासाठी म्हणून मी या ताटामध्ये आता काढून ठेवलेले आहेत. थंड झाल्यानंतर आपण त्याचा कूट करून घेणार आहोत. बघत राहा आजची पौष्टिक रेसिपी शेंगादाण्याचे लाडू. हा गूळ घेतला आहे आपण, ह्याला आपल्याला बारीक खिसून घ्यायचं आहे, याचा चुरा आपल्याला करून घ्यायचा आहे. तर आता मी याला खिसणीने चांगलं बारीक खिसून घेतो. तोपर्यंत तुम्ही बघत राहा Aku's Kitchen, मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपल्याला आता हा गूळ जो आहे तो चांगला खिसून घ्यायचा आहे. बघत राहा Aku's Kitchen, आजची उपवास स्पेशल रेसिपी शेंगादाण्याचे लाडू. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. बघताय फ्रेंड्स, मी गूळ चांगला खिसून घेतलेला आहे. आता आपल्याला शेंगादाण्यासोबत हा खिसलेला गूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याला चांगलं बारीक त्याचं आपल्याला मिश्रण करून घ्यायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen, आजची उपवास स्पेशल रेसिपी शेंगदाण्याचे लाडू. बघा मी शेंगदाणे आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत. आधी शेंगदाणे टाकायचे आपल्याला, नंतर गूळ टाकायचा. जर का आपण आधी गूळ टाकला असता तर तो त्या ब्लेडला गूळ चिकटला असता, त्याच्यामुळं आधी शेंगदाणे टाकायचे आणि मग त्याच्यावर गूळ टाकून घ्यायचा. बघत राहा उपवास स्पेशल रेसिपी शेंगदाण्याचे लाडू. गूळ आपण आता ह्याच्यामध्ये टाकतोय. मी अगदी गूळ बारीक खिसून घेतला होता त्याला.
बघा, मी उलट आणि सुलट असं दोन्हीकडं त्याला फिरवून आपण आपल्या गूळ आणि शेंगदाण्याचे चांगलं मिश्रण करून घेतलेलं आहे. आता हे आपण एका ताटात काढू आणि त्याचे लाडू वळून घेऊ. बघत राहा उपवास स्पेशल रेसिपी शेंगदाण्याचे लाडू. आपण बारीक केलेलं मिक्सर एका ताटात काढले आणि त्यात थोडंसं आता आपण साजूक तूप टाकून घेतोय, म्हणजे त्याचं बँडिंग चांगलं होईल. व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. बघत रहा Aku's Kitchen. आजची उपवास स्पेशल रेसिपी शेंगादाण्याचे लाडू. पाहताय फ्रेंड्स, आपले शेंगादाण्याचे लाडू आता तयार होत आहेत. त्यांना चांगलं असं गोल करून घ्यायचं आहे. बघताय फ्रेंड्स, आपले आजचे उपवासाची रेसिपी जी होती शेंगदाण्याचे लाडू, फायनली रेडी टू it. तर एकदा जरूर असा या पद्धतीने बनवायचा प्रयत्न करा, नाही तर सरळ माझ्या घरी या. मी आत्ताच ताजे ताजे केलेले आहेत, आपण मिळून याचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen. Thank you.